Audio Jungle. Audio Jungle.
खोपोलीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा निर्धार, श्रीरंग बारणे यांना विजयी करण्यासाठी खोपोलीत बैठक, कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्यासाठी खोपोलीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुसंवाद राखण्यासाठी आणि प्रचाराची दिशा ठरवण्यासाठी लायन्स क्लबच्या सभागृहात नुकताच रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला पदाधिकारी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर हॉलमधील गर्दी पाहून बारणे खुश झाले. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी बारणे यांना निवडून आणण्यासाठी तन मन धनाने काम करू असा निर्धार केला आहे. या प्रसंगी व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस व ज्येष्ठ नेते दत्ताजीराव मसूरकर, कर्जत विधानसभा मतदारसंघ प्रमुख सुधाकर घारे, शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खोपोली शहर अध्यक्ष मनेश यादव, महिला शहर अध्यक्षा सौ वैश अध्यक्षा वैशाली जाधव, युवक शहर अध्यक्ष अल्पेश थुरपुडे, महिला जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, सरचिटणीस अंजू सरकार, सुरेखाताई खेडकर, माजी नगरसेवक महादेव जाधव, माजी नगरसेवक मंगेश दळवी, रमेश जाधव, ज्येष्ठ नेते बाबू पोटे, ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निखिल पालांडे, कर्जत युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, शुभम सकपाळ, शुभम शिर्के, शेलार पवार, रवींद्र घारे, साजिद मालदार आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात दत्तात्रेय मसूरकर यांनी खोपोली शहराला आवश्यक असणाऱ्या विकास कामांबाबत अपेक्षा व्यक्त केली. खोपोली शहरातून बारणे यांना भरभरून मतदान असा विश्वास व्यक्त केलाय. यावेळी सुधाकर घारे, अंकित साखरे व महिलांच्या वतीने सुरेखा खेडकर यांनी आपले विचार व्यक्त करताना बारणे यांना मोठे मताधिक्य देऊन निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणार असल्याचा शब्द त्यांनी यावेळी दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला आहे आणि तो पक्ष आज आपल्याबरोबर आहे. आप्पांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आप्पांना मी आज नाही दहा वर्षापासून बघते, परंतु ज्या आप्पांना मी दहा वर्षापूर्वी पाहिलं होतं आणि त्या आप्पांना मी आज जेव्हा बघते तेव्हा आप्पा तुमच्या वागण्यात बोलण्यात कुठेही फरक पडलेला नाहीये. वागणं, बोलणं आणि सर्वसामान्यांशी मिळून मिसळून राहणं हीच पद्धत आहे. तुमची कर्तृत्वाची उंची नक्कीच वाढली असेल, नेतृत्वाची उंची वाढली असेल, पण तुम्ही जमिनीवर आहात, कारण आप्पा तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. कारण जर माणूस एवढ्या निवडणुका जिंकू शकतो तर तो जमिनीवर असल्याशिवाय जिंकू शकत नाही. डोक्यात जर हवा गेली, डोक्यात हवा गेली तर माणूस जमिनीवर राहत नाही आणि टायरची हवा गेली तर गाडी रोडवर चालत नाही. आप्पाला चांगल्या प्रकारे आहे. म्हणून आप्पा, आज दहा वर्षापासून मी तुम्हाला बघते, तुम्ही जमिनीवर आहात. याचं एक अत्यंत म्हणजे माझ्या बाबतीत घडलेलं उदाहरण मी सांगते.
संबोधित करण्यासाठी आपल्याला महायुतीच्या जी निवडणूक आहे ती त्या निवडणुकीसाठी आपल्याला विनंती करण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आप्पा इथे आपल्या बैठकीमध्ये आलेले आहे. आज विजयभाऊनी सांगितलं तर आप्पा आम्हाला विनंती करायला आलेले आहेत. तर मी भाऊला सांगेल, भाऊ, आमच्या खोपोली शहरातल्या कार्यकर्त्यांना विनंती केली का भरपूर झालं, विनंती केली की आमचे खोपोली शहर तुम्हाला भरभरून प्रेम देणार, इतक्या मी सर्वांच्या साक्षीने शब्द दिले. तर आज आपल्याला तुमचं संचालन आणि आपण आपण केलं, आपण सांगितलं तर आम्ही सर्वजण बारणे साहेबांच्या बरोबर आहे आणि बारणे साहेबांचं काम आम्ही सर्वजण करणार आहे. पण आम्ही कुणी बोलण्याची आता गरज राहिली नाही. तर आमचे सर्वांचे खोपोली शहराचे अध्यक्ष, खोपोली शहराचे प्रमुख आमचे मसूरकर साहेब आहेत. आपण जर बघितलं असेल या खोपोली शहरावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजयभाऊ अनेक वर्ष नगरपालिकेमध्ये आपण पंधरा वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम केलं, अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. येथे खोपोली शहरामध्ये काम करत असताना आपण जर खोपोली शहरावर असताना वचक असेल, आपण जर ते खोपोली शहरावर असताना प्रेम असेल, हे आपल्या समोर आज सगळ्यांच्या समोर साक्षीने दिसत आहे. कारण आपण काम करत असताना आपण एकदा शब्द दिला तर तो शब्द पूर्णत्वास देण्याचं काम आप्पा आणि आपले सर्व.
आहेत आणि अतिशय ताकदीने आपल्या पक्षाचा उमेदवार आहे असं समजून आपणा सर्वांना महायुतीचं काम करायचं आहे, आप्पासाहेब बारणे यांचं काम करायचं आहे. गेले काही वर्ष आपण एकमेकांच्या विरोधात लढलो जरी असलो तरी बारणे साहेबांनी कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना दुखावलं नाही, उलटा काही काही वेळ प्रसंगी आपल्या सर्वच कार्यकर्त्यांना त्यांनी मदत केलेली आहे. तर ही जाण मनामध्ये ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की माननीय आप्पासाहेब बारणे यांना आपण जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करायचं आहे. आपल्या खोपोली शहरातून माननीय मसुरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण ताकदीने प्रचारात उतरायचं आहे. महिला भगिनी असतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.